दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर बारा सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने संयुक्त जनआक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर दिंडोरी तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. या बैठकीत शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, शिवसेना संपर्क प्रमुख जयंत दिंडे, मनसे प्रदेश उपाध्यक्ष दिनकर पाटील आणि रतनकुमार इचम यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी विविध मान्यवरांनी मनोगत व्यक्त करत जन आक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले.
कुटुंब एकत्र आल्यानंतर ताकद वाढते आणि ताकद वाढल्यानंतर सत्ता प्राप्त होते, हे आपण अनेक ठिकाणी जाणलेलं आहे. आणि जर कुटुंब जर विभागलं तर मग सत्तेच्याही वाट्या होतात आणि बापाने कमावलेल्या त्या सगळ्याच गोष्टीच्या वाट्या त्या ठिकाणी होत असतात. परंतु एक चांगली सुवर्ण संधी आपल्याला या ठिकाणी आलेली आहे. मी दोन्हीही कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना विनंती करेन की आपण विरोधी पक्षात आहे हे आपण पहिले विसरलो नाही पाहिजे. मग विरोधी पक्षाची जबाबदारी काय, ते जनतेचे प्रश्न घेऊन रस्त्यावर उतरलं पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांची संयुक्त बैठक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो Nashik म मध्ये मोर्चा निघणार आहे Nashik शहर व जिल्ह्यातील विविध विषयांचा, त्यासाठी आज दिंडोरीमध्ये आज संयुक्त बैठक झाली आणि अतिशय चांगली बैठक होऊन या ठिकाणी दत्ताजी नाना गायकवाड, वसंतभाऊ गीते, सलीम मामा शेख, अंकुश पवार, रतन इचम आणि जयंत दिंडे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमचा हा संयुक्त दौरा संपूर्ण जिल्हाभर चालू आहे आणि हा दौरा आमचा महायुती सरकारच्या अन्याय अत्याचार होणारे लोकांवर त्यासाठी हा आमचा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यासाठी आमच्या या संयुक्त बैठका चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि प्रत्येक तालुक्यामध्ये अशा संयुक्त बैठका घेण्याची सुरुवात आज या दिंडोरीपासून आपण केलेली आहे.
ही बैठक घेण्यामागचा हेतू काय? आपल्या सर्वांना माहिती की बारा सप्टेंबरला Nashik शहरामध्ये शिवसेना आणि महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेच्या वतीनं आपण एक मोठा मोर्चा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो मोर्चा आपण कशासाठी काढतो हे अतिशय महत्त्वाचं आहे. निवडणुका समोर आहे, आम्हाला निवडणुका जिंकायच्या आहे म्हणून हा मोर्चा आपण काही काढत नाही.
या बैठकीत शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, मनसे उपजिल्हा प्रमुख मनोज ढिकले, शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग गणोरे, मनसे तालुका प्रमुख अमोल उगले, तसेच योगेश बर्डे, जयराम डोकळे, संतोष मुरकुटे, विलास निरगुडे, संगम देशमुख, अभिजित राऊत, नामदेव गावित, विजय पिंगळ, किरण कावळे, अविनाश वाघ, मोहन जाधव, जगन सताळे आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.